बागणी गावचा मोहरम हा गेले 700 वर्षाची परंपरा आहे. कडेपूरनंतर बागणी गाव हे मोहरमसाठी प्रसिद्ध आहे. हिंदू मुस्लिम प्रतीक असलेलं बागणी गाव हे एक सुंदर गाव म्हणून हिंदू मुस्लिमसाठी ओळखलं जातं. आतापर्यंत हिंदू धर्म मुस्लिम सणामध्ये इन्व्हॉल्व होतो आणि पीर अब्दुल कादिर साहेब दर्गा यांची मानाची सवारी दहाव्या दिवशी ज्यावेळेला आपण अलावा हे आरावा आपण बंद करतो, ते आपल्या आट्या असतात, सैल्या असतात, त्या आपण आलाव्यात टाकतो आणि आपण त्याच्यावर एक वृक्ष लावतो. ते वृक्ष वर्षभर परत आपण वाढवतो. ही आपली सवारी आहे. काळी मसूद सवारी, काळी मसूद सवारी आपले जे मानकरी आहेत ते आपले नाचत आहेत सवारी घेऊन. हे आपले स्वतः रजिस्ट्रार बाळूभुई सवारी घेतलेले आहेत. ही काळी मसूद सवारी आहे. हे बागणीमध्ये प्रसिद्ध सवारी आहे. मियासाहेब दर्ग्याची सवारी आपले शिकलगार समाजातील लोक बसवतात. 2 नंबरचा मान यांना दिला जातो. आणि हा बघा कडुका, कडुका कसं मारून घेतात लोक देवासाठी. देवासाठी लोक कडुका मारून घेतात. ही पद्धत फार जुनी पद्धत आहे. आपले कसे मारदाव का?
मी आहे म्हणून तुम्ही नाही, मी आहे म्हणून तुम्ही नाही, तुम्ही आहे म्हणून मी आहे, हे लक्षात ठेवा.
या ठिकाणी बेदडे सवारी भेटीसाठी झालेला आहे मित्रांनो. आणि मुलांचा जल्लोष बघा. हा नाद खुळा बागणीचा, हा विषय हार्ड. नाद करती काय बागणी मोहरम, विषय हार्ड. बघा कसा हिंदू मुस्लिमाचं प्रतीक या ठिकाणी तुम्हाला डोळ्यांना दिसतंय मित्रांनो. ही बघा सवारी, सुतारवाडी सवारी आणि बाळूमामा माता ही सय्यदांची सवारी आहे. आपले ताजुद्दीन बेदडे, त्याचबरोबर सगळ्या सवाऱ्या एकमेकांना भेटीसाठी जात आहेत. हिंदू मुस्लिमचा या ठिकाणी प्रतीक हे लालू शिकलगार यांची सवारी कशी सजवलेली आहे बघा. ती नाद करायचा नाही, आ शिकलगार नाद करते काय शिकलगार समाज. आ आता हा जल्लोष बघा, पुन्हा एकदा जल्लोष बघा मित्रांनो. एखाद्याला लाजवेल असा जल्लोष आहे या ठिकाणी. विषय हार्ड. काळी मशीद सवारी. आमचे गावातील सकाळी सगळे मित्र बघा, आपल्या बारकू शिकलगार. विषय हार्ड, विषय हार्ड, नाद करायचा नाही. हा बघा जमादार बघा माझा भाऊ. हा बघा सवारी कशी नाचते बघा. हा मोमीन सवारी या ठिकाणी कसली देखणी नाचते बघा. विषय हार्ड, हा नाद करायचा नाही. मोमीन सवारी, हा बागणीची परंपरा टॉपचा विषय. हा नाद करती काय बागणी मोहरम, विषय हार्ड.